मे महिन्यामध्ये जोरदार पाऊस झाला. अठ्ठावीस तारखेला देखील जोरदार पाऊस झाला. मात्र यानंतर पावसाने उघडीप दिली आणि गेल्या सात दिवस हा पाऊस पुन्हा नाशिकमध्ये आलाच नाही. परंतु या वेळेमध्ये शेतकरी वर्गांनी आपली शेती वावरं तयार करून घेतलेले आहेत आणि आज पाच तारीख आहे आणि आज सुट्टीवर गेलेला पाऊस पुन्हा मान्सूनच्या रूपाने नाशिक शहरामध्ये दाखल झालेला आहे आणि तोही जोरदार फटकेबाजी करत नाशिकमध्ये आलेला आहे. वादळी वाऱ्यासह आज जवळपास अर्ध्या तासापासून जोरदार पाऊस आलेला आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंद निर्माण झालेला आहे. तसेच लवकरच शेतकरी वर्ग आता पेरणी करणार आहे, कारण सात जूनला फक्त दोन दिवस बाकी आहे आणि शेतकरी वर्गामध्ये आनंद पसरलेला आहे. आणि यावर्षी जून महिन्याच्या अगोदरच सर्वत्र हिरवळ पसरलेली आहे आणि सुट्टीवर असलेल्या पाऊस पुन्हा आल्याने झाडांना, वृक्षांना खूप छान छान आनंद झालेला आहे आणि ही फुले झाडे पुन्हा डोलू लागलेली आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.